रयतेचा राजा राजा शिवछत्रपती, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, प्रज्ञासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, राष्ट्रमाता जिजाऊ या सर्वांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. मी डॉक्टर सविता सातपुते, सहाय्यक प्राध्यापक म्हणून शंकरराव मोहिते महाविद्यालय अकलूज येथे कार्यरत आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे भारतीय संविधानासमोरील आव्हाने. मित्र हो, अतिशय कष्टपूर्वक अनेकांच्या प्राणाची आहुती देऊन 15 ऑगस्ट 1947 सालापासून आपल्याला स्वातंत्र्य उपभोगायला मिळाले. या खंडप्राय देशामध्ये एकसूत्रता आणण्यासाठी आपल्या देशाची स्वतंत्र घटना असणे क्रमप्राप्त होते. त्यामुळे ही घटना लिहिली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 18 महिने 11 दिवस अथक प्रयत्न करून ही राज्यघटना देशाला समर्पित केली. या संविधानाने आपल्याला काय दिले? पण या प्रश्नाचे उत्तर प्रत्येक नागरिकास माहिती असणे आवश्यक आहे. या संविधानामुळेच आज ह्या खंडप्राय देशामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध पंथाचे, विविध वंशाचे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या रूढी परंपरा जपत आज गुणी गोविंदाने राहत आहेत. ही घटनाकाराची किमयाच म्हणावी लागेल. संविधानाची उद्देशिका हा तर संविधानाचा आत्माच आहे. कोणत्याही समाजाच्या कोणत्याही ईश्वराला साक्षी न ठेवता आम्ही भारताचे लोक अशी सुरुवात करून या महामानवाने मानवतेची पूजाच केलेली आपल्याला दिसून येते. घटनेचे स्वरूप त्यांनी सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य या शब्दातून त्यांनी आपल्याला सांगितले आहे. अतिशय कमी शब्दामध्ये खूप मोठा अर्थ या शब्दामध्ये दडलेला सुजाण नागरिकास निश्चितच समजत असेल. तसेच सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता आपल्याला घटनेने दिलेली दिसते. संविधानामध्ये सविस्तर सर्व घटकांची दखल घेणारी 395 कलमे, 11 परिशिष्टे तसेच मार्गदर्शक तत्वे यामध्ये समाविष्ट केलेली दिसतात. जगातील सर्वोत्कृष्ट लिखित घटना म्हणून आपल्या संविधानाकडे पाहिले जाते. दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देशांनी त्यांची घटना बदलली. आजही अनेक प्रगत राष्ट्रामध्ये आपल्याला अलिखित राज्यघटना असलेली दिसून येते. तसेच असेल तर ती खूप कमी पानाची राज्यघटना दिसते. पण आपल्या भारतामध्ये जी राज्यघटना आहे ती सर्वात मोठी आणि लिखित राज्यघटना आहे. आपली घटना किती श्रेष्ठ आहे हे आपल्या बाजूच्या राष्ट्रांकडे म्हणजे पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश यांच्याकडे पाहिले की लक्षात येते. त्यांची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती कितपत आहे हे याच्यावरून तर आपल्याला लगेच लक्षात येते.
इतर देशांमध्ये एकच धर्म आहे, एकच भाषा आहे, तसेच त्यांचे भौगोलिक आकारमानही कमी आहे. शिवाय त्या राष्ट्रांमध्ये, त्या देशांमध्ये साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे. पण आपल्या भारताची परिस्थिती मात्र फार भिन्न आहे. तरीही आपल्याकडे विविधतेतून एकता या संविधानामुळेच पाहायला मिळते. आपल्याला घटनेने अनेक हक्क दिले, अधिकार दिले, तसेच कर्तव्याची जाणीवही करून दिली. पण भारतीय जनतेने मात्र हक्कावरच भर जास्त दिला, कर्तव्याचा त्यांना विसर पडला. आपल्याला सर्वांना मतदानाचा अधिकार आहे, पण आपण मतदानाच्या दिवशी काय करतो? एकतर आपण फिरायला जातो किंवा मतदान करायला कंटाळा करतो. सुट्टी जाहीर झालेली असते म्हणून त्याचा उपभोग बरेच जण त्याचा उपभोग घेत असतात. पण असं जर झालं तर त्या दिवशी 50%च मतदान होतंय. या 50%मध्ये जर 30% एका पक्षाला मिळाले, 20% दुसऱ्या पक्षाला मिळाले, तर हा 30%वाला आपल्या 100%वर राज्य करताना दिसतो. आज परिस्थिती काही वेगळी नाही. अशी परिस्थिती निर्माण होणं हे सुद्धा घटनेसमोरील एक आव्हान असल्याचं आपल्याला दिसतंय. एक व्यक्ती एक मत हा अधिकार आपल्याला आहे, पण आपण तेही देत नाही कुणाला. व्यक्ती कितीही गरीब असला, श्रीमंत असला तर आपण त्याला एकच मत देऊ शकतो. पण आपल्या समाजाची किंवा आपल्या देशाची शोकांतिका काय आहे की आपण नोटा मतदान करून मोकळे होतो. आजही अनेक असंख्य सुशिक्षित लोक नोटा देऊन ते मोकळे होतात. दुसरं आव्हान म्हणजे शैक्षणिक बाबतीतलं. 14 वर्षाखालील मुलांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण आहे, पण आजही बरेचसे पालक याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळं आज खूप सारी मुलं शिक्षणापासून वंचित असलेली आपल्याला दिसून येते. मग आपला भारत प्रगतीकडे जाणार कसा? संविधान स्वाधीन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सावध केले होते. समाज व्यवस्थेमध्ये 5 दोष शिरू देऊ नका असे ते म्हणाले होते. कोणते होते ते 5 दोष? 1 धर्मांधता, 2 जातींधता, 3 पक्षांधता, 4 व्यक्तिपूजा आणि 5 भ्रष्टाचार. आज हे 5 दोष भारतासमोरची आव्हाने, ह्या राज्यघटनेसमोरची आव्हाने म्हणूनच आपल्याला त्याच्याकडे पाहता येईल. आज आपण बघतोय की धर्माच्या विळख्यात समाज अडकत चाललेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की religion is for man and not man for religion. पण आज परिस्थिती काय आहे? भगवा, पिवळा, हिरवा, निळा अशा अनेक रंगात समाज आपल्याला रंगलेला दिसतोय. जातींधता तर सगळीकडं, म्हणजे भेदाभेद आजही आपल्याला स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही जातीभेद आपल्याला पाहायला मिळतो.
पक्षाच्या पक्षांधतेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर फार वेगळं आहे. आज आपलाच पक्ष श्रेष्ठ असं प्रत्येक व्यक्तीला वाटतंय. बरं, सकाळचा व्यक्ती संध्याकाळी त्या पक्षात नसतो, तरी पण आपल्याला ही माझाच पक्ष श्रेष्ठ कसा असं फुशारकीनं ते म्हणतात. पक्षांधता वाढत चाललेली आहे. व्यक्तिपूजेचं तर स्तोम आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतंय. याशिवाय भ्रष्टाचार तर प्रत्येक अगदी तळागाळापर्यंत भ्रष्टाचार पोचला आहे. वरपासून खालीपर्यंत आपल्याला भ्रष्टाचार हा समाजामध्ये दिसून येतोय. ही सगळी आव्हानं आपल्या आज राज्यघटनेसमोरची आहेतच. आजही महिला, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, तृतीयपंथी या वंचित घटकावर अन्याय होत चाललेला आहे. न्याय, समता, बंधुता ही सगळी मूल्य पायदळी तुडवली जात आहेत. देशात जातीयवाद, प्रादेशिकवाद अतिशय वाढलेला आहे. त्यामुळे भारताला, त्याच्या एकात्मतेला, त्याच्या अखंडतेला धोका निर्माण झालेला आपल्याला दिसून येतो. गुन्हेगारी, बेरोजगारी सर्वत्र वाढलेली दिसते. आज आपण जर बघितलं तर EVM मशीनचा आपल्याला गैरवापर दिसून येतो. खाजगीकरण सगळीकडे चाललेलं आहे, त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगायला मिळत आहेत. अगदी राजकारणाकडे जर आपण बघितलं तर संसदीय लोकशाहीकडून अध्यक्षीय लोकशाहीकडं हे राजकारण चाललेलं आपल्याला दिसतंय. अशी शंका प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आज निर्माण व्हायला लागलेली आहे. पण असं जरी असलं तरी संविधानावर विश्वास ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. यासाठी संविधानाचा प्रचार आणि प्रसार होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्याला संविधानानं मूलभूत अधिकार दिलेले आहेत, पण मूलभूत कर्तव्याचा आपल्याला जो विसर पडला आहे ती कर्तव्य आपण आज लक्षात ठेवणं गरजेचं आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, "However good a constitution may be, if those who are implementing it are not good, it will prove to be bad. However bad a constitution may be, if those implementing it are good, it will prove to be good." म्हणून प्रत्येक नागरिकाने संविधान साक्षर होणे गरजेचे आहे. त्याहूनही त्याचे रक्षण करणे आज जास्त गरजेचे आहे. माझ्या मते मार्गदर्शक तत्त्वे जे आपल्या घटनेमध्ये दिलेली आहेत, यांना कायद्याचा अधिकार नाही, तो कायद्याचा अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. तो अधिकार देण्याची आज गरजच आहे. आम्ही भारतीय लोक या देशाचे मालक आहोत हे प्रत्येक नागरिकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. संयोजकाने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार.